आजच्या ब्लॉगची सुरुवात माझ्या छान अशा ब्लाऊजपासून. खरं तर ही साडी खूप म्हणजे तीन चार वर्ष झालीत. जर तुम्ही जुने आपले गौराईचे ब्लॉग बघितले असतील ना, तर तीन वर्षापूर्वी गौराईंना ह्या साड्या नेसवल्या होत्या. जेव्हा ह्या घरात राहायला आलो पहिल्यांदा त्या टायमिंगला ती साडी मी आणखीन घातलेली नाही आणि ब्लाऊजही शिवला नव्हता. तर म्हटलं चला या दिवाळीमध्ये एखाद्या ह्याला घालता येईल आपल्याला, पाडवा किंवा ज्या कुठल्याही ह्याला, म्हणून हा पण ब्लाऊज मस्त असा शिवलाय. तरी इथूनच सुरुवात करावी म्हटलं आजच्या ब्लॉगची. जास्त डिझाईन वगैरे काही केली नाही, सिंपल असं बघा पानगळा ह्याचा शिवलेला आहे ह्या ब्लाऊजचा. आणि सुंदर आहे साडी एकदम. एक तुम्हाला कलर बघितल्यानंतरच लक्षात येत असेल की रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. घातल्यानंतर तर तुम्हाला दिवाळीमध्ये ही साडी नक्की बघायला मिळणार आहे. आणि आत्ता करणार आहे मी दिवाळीचा जो उद्या फराळ बनवायचा आहे त्याची थोडीशी बेसिक तयारी. तर चला मस्त असं तुमच्यासोबत गप्पा मारत मारत आपली आजच्या दिवाळीच्या काय काय उद्या करायचं आहे ना पदार्थ, त्याची जी बेसिक तयारी असते ते सगळं काय काय करते ते दाखवते. आणि उद्यापासून आपल्या येणाऱ्या रेसिपी साध्या सोप्या ते पण बघायला विसरू नका. खोबरं आणलं होतं अर्धा किलो, तर एवढं तर काही नाही लागणार नाही आपल्याला, पण ह्यातलं जितकं पण काय लागणार आहे ना त्याचे पातळ काप करून घेते. म्हणजे तुम्हाला लक्षात आलंच असेल की उद्या काय बनवणार आहे. तर उद्या मस्त असा चिवडा बनवणार आहे मी. सुरुवात खरं तर गोड पदार्थापासून करायला हवी, पण गोड पदार्थ मी परवापासून करणार आहे, कारण गोड पदार्थाची सुरुवात तर आपली त्या दिवशीच झाली. जसं की मी बेसन लाडूची रेसिपी शेअर केली होती बघा मिनी ब्लॉग, तर त्यामुळे गोड पदार्थाची सुरुवात आपली ऑलरेडी झालेली आहे, त्यामुळे तसं काही टेन्शन नाही जरी आपण तिखट पदार्थापासून सुरुवात केली तर. आता हा पिशवी व्यवस्थित सोडावी म्हणून चाललेला आठ तास, बघू सक्सेस होतोय का, बघून बघून कापूनच टाकायची वेळ येते. मस्त असं म्हणलं बांधून ठेवता येईल, पण हे काही सुटायचं दिसत नाही ह्याची गाठ, ह्याला आपण शेंडी ह्याची कापूनच टाकू. चला मस्त पातळ पातळ काप करून घेते, म्हणजे चिवड्यात छान लागते. तुमच्या घरी आवडतात का चिवड्यात असे खोबऱ्याचे पातळ काप ते सांगा. बऱ्याच जणांच्या घरी आवडत नाहीत बरं का, खोबरं खात नाहीत, काढून खातात चिवडा. आमच्यात तसं नाही, मला खूप आवडतं, म्हणजे चिवड्यातलं खोबरं तळलेलं मला फार आवडतं, सगळ्यालाच आवडतं.
बऱ्यापैकी बघा आता इथं सगळी मी तयारी करून घेतली चिवड्याची उद्याच्या लागणाऱ्या, म्हणजे पट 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 करू शकते. आणि खडा दाखवते तुम्हाला. हा बघा खडा, शेंगदाणा आहे का खडा आहे हे ओळखायलाच येत नव्हतं, म्हणून निवडलेले शेंगदाणे कधीही कितीही चांगल्या हेतून आणले ना बरे. एखाद्याचा ह्यानं दात तोडला असता आणि माझं नाव खराब केलं असतं, कोणाचा चिवडा खात होता आणि कोणाच्या चिवड्यामुळे दात तुटला असं झालं असतं. आता राहिले कढीपत्ता आणायचा, आता मस्त कढीपत्ता घेऊन येऊया. लसूण दुपारीच दिदोनी आल्यानंतर चोळून ठेवलाय मस्त, आता फक्त पाकडायचा राहिलाय, आल्यानंतर पाकडते. आधी काय करते, कढीपत्ता आणून स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे सगळं पाणी निघून जाईल त्यातलं. आणि तुमच्याकडे पाऊस पडला होता का ते मला कमेंट करून सांगा. काल आमच्या इकडे भरपूर रात्री पाऊस पडला आणि आता सध्याला सुद्धा तीन साडेतीन वाजता हा बघा पाऊस येऊन गेलेला आहे. वातावरण एकदम ढगाळ ढगाळ उन्हाळ उन्हाळ असं झालंय. काय करावं ह्या पावसाचं काय नाही, सगळा चिवडा सादळून ठेवतो का काय कोणास ठाऊक, हिव पाऊस असं वाटायला लागले. चला मस्त कढीपत्त्यात झाड आहे, जाऊन घेऊन येऊया आपण. मोत्या झोपला इथं. आपल्या घराच्या पाठीमागं बांधकाम चालू झालंय आता, त्यामुळे जरा शेजाराला म्हणजे छान वाटेल. इकडे कढीपत्त्याचं झाड बघू आता हाताला येतोय का. छोटं बी आहे इथं खाली, माझ्या मते त्याचाच घेईन मी कढीपत्ता. दोन घरं होणार आहेत आपल्या घराच्या शेजारी, भारी वाटतंय. इथं आहे, इथलाच काढू आपण कढीपत्ता. काय ह्याला कोणी ठेवलंच नाही, सगळं वरबडून घेऊन गेली ती. आता इथनं काय हाताला यायचा नाही कढीपत्ता. मस्त बघा आपल्या कारल्याला एक कारलं लागलंय वेलाला. इथं बी टोचलेलं होतं आतल्या बाजूने, इथून उगवले आणि ह्याला हे कारलं आले. एक तरी लागले बघू, माझ्यापुरती भाजी झाली तरी चिक्कार झाला. फुलं बघा आपल्या गोकर्णाला, काटे कोरंटीला छान आलेत. आंब्याचं झाड आपलं मोठं झालंय आता. कढीपत्ता काय हाताला आला नाही माझ्या. आणि ते छोटं झाड तुम्हाला समोरचं दाखवलं, त्याचा कोणी तर ऑलरेडी काढून नेलाय कढीपत्ता, त्यामुळे काय बघू आता आहोंना कुठून तरी आणायला लावती. आणि पाऊस पडल्यामुळे बघा झाडता आलं नाही. हा असा पारिजातच्या फुलाचा भरपूर सडा पडला ना राडा होतो, पण झाडायचं कसं चिकचिकमुळं असं होते.
कसला अभ्यास आहे मोबाईलचा?
हम्म?
हा.
हाय, हे बघ.
काय आहे?
लेक्चर आहे ग.
लेक्चर आहे का? बरं बरं, ठीक आहे.
ते एक गणित कळत नव्हतं, ते ऐकतोय.
बरं बरं, मग ठीक आहे. म्हणलं काय चाल हा, हळूच म्हणलं काय चाललंय बघा.
तू हळूच आमची व्हिडिओ घेतीस का? झोप आली.
झोपा मग. आमच्या कृष्णाला सुट्टी लागली बरं का हो आजपासून.
पप्पाला फोन करून सांग की रिचार्ज मारा टीव्ही.
नाही नाही, ही थोडं गोड बोललं की अशी करते ती बघा. आता सुट्टी लागली म्हणते टी व्हीला रिचार्ज मारायला पप्पाला. मी म्हणलं तुम्ही माझी काही काम ऐकत नाही काय, टी व्ही बघत बसता आणि काम पण मला काय करू लागत नाही, म्हणून मग म्हणते मारू का मारू का रिचार्ज. टी व्हीला रिचार्ज नसतो आमच्या सुट्टीत, फक्त असतो बघ. आता अहो आले हो मारतील, ती काय माझं ऐकणार नाहीत, शेवटी त्यांच्या लेकींचंच ऐकणार. आणि शेंगा बघा आपल्या तुरीच्या खूप मस्त झालेत आणि भरपूर शेंगा आले. बॅक कॅमेऱ्यांना लकडलंय अक्षरशः झाड आपलं शेंगांनी. हे बघा इतक्या शेंगा आलेत ना, इतक्या शेंगा की विचारायलाच नको. ह्या तुरीच्या शेंगां शेंगांसोबतची ना माझी लहानपणीची बालपणीची एक आठवण आहे. म्हणजे माझ्या आजोबांच्या इकडे एकदा लहान असताना, म्हणजे अगदी चौथी पाचवीत असताना आजोळी गेल्यानंतर तिथे एका शेतात शेंगा लावलेल्या होत्या आणि माझ्या मामाची मुलगी आणि आम्ही, म्हणजे आम्ही मावस बहीण भावंड मामाची मुलं जाऊन तिथून शेंगा आणल्या होत्या अशा तुरीच्या एका शेतातून. तेव्हाची ही गोड आठवण आहे. आठवण अशी आहे की ती तुरीच्या शेंगा मिठाच्या पाण्यात उकळायच्या, फक्त म्हणजे उकडायच्या आणि त्या सोलून खायच्या, एक नंबर लागते. तुम्ही खाल्लेत का अशा तुरीच्या शेंगा कधी? फक्त मिठाच्या पाण्यात जशा शेंगा उकडतो ना आपण तशा उकडून खाल्लेत का हे कमेंट करून मला नक्की सांगा. हे बघा पाठीमागच्या रूममध्ये लसूण ठेवला होता असा चोळून, आता हा पकडून घ्यायचा आहे. जास्त ह्याची टरफल नाही काढायची, फक्त हा पकडायचा आता आणि चेचून घ्यायचा.